अफगाणिस्तानवर सत्ता असलेल्या तालिबानचे परराष्ट्र मंत्री आमिर खान मुत्ताकी हे नेमके भारताच्याच दौऱ्यावर आले असताना तिकडे अफगाणिस्तानची राजधानी असलेलं Kabul शहर भीषण बॉम्बस्फोटांनी हादरलंय. गेल्या काही दिवसांपासून असलेल्या तणावपूर्ण संबंधांमुळे पाकिस्तानने अफगाणिस्तानवर एअर स्ट्राईक केल्याचं सांगण्यात येत आहे. अफगाणी घुसखोर, सीमावाद आणि दहशतवाद यामुळे पाकिस्तान आणि अफगाणिस्तानमधील संबंधांमध्ये तालिबान सत्तेवर आल्यापासूनच तणाव होता. त्यात गेल्या काही दिवसात पाकिस्तानमध्ये वाढलेल्या दहशतवादी कारवाया आणि अमेरिकेचं अफगाणिस्तानमध्ये पुन्हा वाढलेलं स्वारस्य या पार्श्वभूमीवर हे हल्ले झाले आहेत. त्यातच एकीकडे भारत आणि पाकिस्तानमध्ये संबंध बिघडले असताना दुसरीकडे भारत आणि अफगाणिस्तानमधील जवळीक वाढत आहे. तसेच 2021 मध्ये अफगाणिस्तानमधील सत्ता तालिबानने ताब्यात घेतल्यानंतर अफगाणिस्तानचे परराष्ट्र मंत्री पहिल्यांदाच भारताच्या उच्चस्तरीय दौऱ्यावर आले आहेत. या दौऱ्यामुळे दोन्ही देशांमधील संबंध आणखी सुधारण्याची शक्यता वर्तवली जात असतानाच Kabulमध्ये आता हा हल्ला झाला आहे. त्यामुळे अनेक प्रश्न निर्माण झाले आहेत. त्या पार्श्वभूमीवर अफगाणिस्तानची राजधानी Kabul इथं पाकिस्तानने एअर स्ट्राईक का केली आणि त्याचे आता भविष्यात काय परिणाम होऊ शकतात याचाच आढावा आपण आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून घेऊयात. नमस्कार, मी प्रथमेश आणि तुम्हाला तर माहिती आहे आपला Vishaych Bhari. आधी सोव्हिएत युनियनने केलेले आक्रमण, मग 90च्या दशकात आलेली तालिबानी राजवट, 2001 साली अमेरिकेतील वर्ल्ड ट्रेड सेंटरवर झालेल्या हल्ल्यानंतर अमेरिकेनं पुकारलेलं युद्ध आणि सुमारे 20 वर्ष अमेरिकी नियंत्रणाखाली राहिल्यानंतर पुन्हा आलेली तालिबानची सत्ता यामुळे अफगाणिस्तानची भूमी ही मागच्या अनेक दशकांपासून कायमची अशांत आणि धगधगती राहिलेली आहे. सध्या तालिबानच्या कट्टर धार्मिक राजवटीमुळे अफगाणिस्तान आणि अफगाणी जनतेचा इतर जगासोबत असलेला संबंध जवळपास संपुष्टात आलेला आहे. त्यात आता पाकिस्तानने केलेल्या हल्ल्यामुळे या भागातील अशांतता आणखीनच वाढणार आहे. पाकिस्तानने अफगाणिस्तानमधील Kabul येथे एअर स्ट्राईक करण्यामागची अनेक तात्कालिक आणि दीर्घकालीन कारणं समोर येत आहेत. त्यामधील दीर्घकालीन कारणांमध्ये पाकिस्तान आणि अफगाणिस्तानमधील सीमावाद आणि अफगाणी घुसखोरांच्या प्रश्नाचा समावेश आहे. तर तालिबानने अफगाणिस्तानची सत्ता हाती घेतल्यानंतर पाकिस्तानमध्ये वाढलेल्या दहशतवादी कारवाया हे या हल्ल्यामागचं तात्कालिक कारण असल्याचं मानलं जात आहे. अफगाणिस्तानमधील तालिबानचा जवळचा सहकारी असलेल्या तहरीक ए तालिबान पाकिस्तान अर्थात TTP या दहशतवादी संघटनेनं गेल्या अनेक वर्षांपासून पाकिस्तानमध्ये उच्छाद मांडलेला आहे. त्यात ऑगस्ट 2021 मध्ये अमेरिकन सैन्यानं अफगाणिस्तान सोडल्यानंतर तालिबानने सत्तेचा ताबा मिळवल्यानंतर TTPला अफगाणिस्तानमध्ये सहजपणे आश्रय मिळू लागला असून तिथून ही संघटना पाकिस्तानवर दहशतवादी कारवाई करत आहे असा दावा पाकिस्तानकडून सातत्यानं केला जात आहे. त्यातच दोन्ही देशांमधील सीमारेषा असलेली ड्युरंड लाईन हा सुद्धा पाकिस्तान आणि अफगाणिस्तानमधील तणावाचा महत्त्वाचा मुद्दा आहे. या सीमेवरून मोठ्या प्रमाणात घुसखोरी, तस्करी आणि दहशतवाद्यांची ये-जा सुरू असते.
तसेच या सीमा भागात तालिबान आणि पाकिस्तानी सैन्यामध्ये अलीकडच्या काळात अनेक चकमकीही झाल्या होत्या. या सर्व पार्श्वभूमीवर पाकिस्तानचे संरक्षण मंत्री ख्वाजा आसिफ यांनी हल्लीच तालिबानला निर्वाणीचा इशाराही दिला होता. पाकिस्तानच्या नॅशनल असेंब्लीमध्ये बोलताना आसिफ यांनी तालिबानवर पाकिस्तान विरोधात TTP या दहशतवादी संघटनेला पाठिंबा देत असल्याचं आणि त्यांना आपल्या देशात आश्रय देत असल्याचा आरोप केला होता. मी हल्लीच ISIच्या महासंचालकांसह Kabulला गेलो होतो. त्यावेळी तुम्ही TTPच्या दहशतवाद्यांना पाठिंबा देणं बंद करा, त्यांना आपल्या भागातून हुसकावून लावा आणि त्यांच्या आश्रयदात्यांचा खात्मा करा असं मी तालिबानला सुनावलं होतं, असं विधान करत आसिफ यांनी तालिबानवर कारवाईचे संकेत दिले होते. त्यानंतर काही दिवसातच ही कारवाई झाली आहे. मात्र पाकिस्तान आणि तालिबानमधील तणावाबरोबरच या हल्ल्यामागे आणखीही काही कारण असू शकतात असा दावा आंतरराष्ट्रीय संबंधांबाबतच्या जाणकारांकडून केला जात आहे. अफगाणिस्तानमधील सत्ताधारी तालिबानचे परराष्ट्र मंत्री अमीर खान मुत्ताकी हे सध्या भारताच्या दौऱ्यावर असताना हा हल्ला झालाय. त्यामुळे भारत आणि पाकिस्तानमधील तणावपूर्ण संबंधांचाही या हल्ल्यामागे काही संबंध आहे का असाही संशय आता व्यक्त केला जात आहे. त्याचं कारण म्हणजे अफगाणिस्तानमध्ये कट्टरतावादी तालिबानचं शासन असलं तरी तालिबान आणि भारत सरकारमधील संबंध तितकेसे वाईट नाही आहेत. त्यात तालिबानचे परराष्ट्र मंत्री भारत दौऱ्यावर असल्यानं हे संबंध आणखी सुधारण्याची शक्यता वर्तवली जात होती. भारत आणि तालिबान दोघांसोबतही वैर असल्यानं या दोघांमधील संबंध सुधारले असते तर पाकिस्तानची दोन्ही बाजून कोंडी झाली असती. त्यामुळे तालिबानवर दबाव आणण्यासाठी पाकिस्ताननं तालिबानचे परराष्ट्र मंत्री दिल्लीत असताना हल्ला करून काही संकेत दिले आहेत की काय अशी शंका निर्माण झाली आहे. मात्र पाकिस्ताननं केलेल्या या कारवाईमुळे या भागातील तणाव अधिकच वाढण्याची शक्यता आहे. या हल्ल्यानंतर अफगाणिस्तान तालिबानने पाकिस्तानवर आपल्या सार्वभौमत्वाचं उल्लंघन केल्याचा आरोप केलाय. तसेच एअर स्ट्राईकमध्ये नागरिकांचं नुकसान झाल्याचा दावा देखील तालिबाननं केलाय. आता या चितावणीखोर कारवाईचे परिणाम पाकिस्तानला भोगावे लागतील असा इशारा तालिबानकडून देण्यात आला आहे. त्यामुळे आता पाकिस्तान आणि अफगाणिस्तानच्या सीमेवर पुन्हा एकदा संघर्षाची ठिणगी पडू शकते. तसेच पाकिस्तानी एअर स्ट्राईकचा बदला घेण्यासाठी तेहरीक तालिबान पाकिस्तान ही संघटना पाकिस्तानमधील आपले हल्ले अधिक तीव्र करू शकते. त्यामुळे हा संघर्ष येत्या काही दिवसात आणखीनच भडकू शकतो. अशा परिस्थितीत भारताला आपल्या या दोन्ही शेजाऱ्यांवर बारीक लक्ष ठेवून पुढील पावलं उचलावी लागू शकतात. पण तुमच्या मते पाकिस्तानच्या हल्ल्यामागे भारत कारण असू शकतो काय? तुमची मतं आम्हाला कमेंटच्या माध्यमातून नक्की कळवा. जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा. सोबतच आपल्या Vishaych Bhariच्या YouTube चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.